Hi family, good morning. मग सकाळ एकदम मस्त फ्रेश वाटते. तर आज आपण या फ्रेश सकाळ सोबत एक फ्रेश नाश्ता ब्रेकफास्ट आपण बघणार आहोत. कॉर्न चीज गार्लिक ब्रेड आणि एक आहे ते एक एग सँडविच. तर थोड्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत दोन, त्या तुम्हाला आज मी दाखवणार आहे. चला तर मग आपण गार्लिक ब्रेडची आज व्हरायटी बघूया.
Good morning.
Hi, good morning. बोला, उठलात मॅडम?
ऋषा, आज तुझ्यासाठी मम्मा स्पेशल डिश बनवणार आहे.
आज मग काय मग? खाणार ना? चला तर मग सुरुवात करूया आपण रेसिपीला. पण त्याआधी चीज कॉर्न गार्लिक ब्रेडला कुठले कुठले साहित्य लागतात ते बघूया. चला तर सगळ्यात पहिला आधी आपलं ब्रेड. तर हा सँडविच ब्रेड घेतलेला आहे मी. सोलून ठेवलेली ही लसूण आहे, ती थोडी बारीक केलेली आहे. कोथिंबीर आहे, हे ओरेगॅनो आहे जे पिझ्झामध्ये यूज होतं, चिली फ्लेक्स आहे, बटर आहे मेल्ट केलेलं, आणि हे आहे मोझरेला चीज जे आपण पिझ्झामध्ये वगैरे यूज करतो. तर चीज कॉर्न गार्लिक ब्रेडला मोझरेला चीजच लागतं. हे कॉर्न आहेत जे बॉईल केलेले आहेत आणि त्याला स्मॅश केले, त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स, ओरेगॅनो, काळी मिरी पूड आणि आपण चाट मसाला थोडा मिक्स केलेला आहे. बघू शकता तुम्ही याच्यामध्ये टेक्स्चर किती छान झालेलं आहे. आता सँडविचसाठी आपल्याला त्याच्या आतमध्ये स्टफिंगला टोमॅटो, सिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची आणि हा बॉईल केलेला मी एक हे आहे बीट आणि कांदा कटिंग केलेला आहे गोल गोलमध्ये आणि अंडी लागणार आहेत. ओके, चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आपण भांडं ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला बटर टाकायचं आहे. बटर मेल्ट झालं की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे. जास्त सँडविच गार्लिक ब्रेड बनवणार आहे सगळ्या घरच्यांसाठी, त्यामुळे थोडा जास्तच लसूण घेतलेला आहे. हा लसूण पूर्ण ब्राऊन झाला पाहिजे. ब्राऊन होईपर्यंत त्याला चांगलं बटरमध्ये मिक्स करत राहायचं. ब्राऊन झाला का मग आपण त्या बटर घेतलेल्या वाटीमध्ये हे टाकायचं आहे.
माझ्या प्रिशाला खूप आवडतं हे चीज गार्लिक ब्रेड, पण मी जास्त देत नाही कारण थोडं अनहेल्दी असतं चीज वापरल्यामुळे. महिन्यातून 2 महिन्यातून एकदा मुलांना द्यायला काय हरकत नाही, सतत नाही द्यायचं, हे थोडं अनहेल्दी असतं. तरी त्याच्यामध्ये हेल्दी पण आम्ही कॉर्नचा वापर करते, टोमॅटो, कांदा, सिमला मिरची, बीटरूट याचा वापर करते. मग ते थोडं हेल्दीमध्ये काउंट होतं. बघा कसं ब्राऊन झालेलं आहे सोनेरी रंगावर लसूण. आता या स्टेजला आपल्याला हा सगळा लसूण या बटरमध्ये टाकायचा आहे. लसूण पण हेल्दी आहे खायला. चांगलं मिक्स करायचं आपल्याला. याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची. चांगली पुष्कळ प्रमाणात तुम्ही कोथिंबीर ॲड करू शकता. मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला थोडा चिली फ्लेक्स, एक स्पेशल टच म्हणून ऑरेगॅनो, याचं स्मेल इतका छान येतो, सुगंध, ब्रेड खावे खावेसे वाटतात. बघा आता कशा प्रकारे माझं मिश्रण मिक्स झालेलं आहे. तर हे पूर्ण ब्रेडला लावून घ्यायचं. तर आधी आपल्याला हे जे मी बनवलेलं आहे गार्लिक ब्रेड, म्हणजे गार्लिकचं जे मिश्रण आहे बटरमध्ये मिक्स केलेलं, ते आपल्याला आधी लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या बाजूने लावून घ्यायचं. त्यानंतर याच्यावरती कॉर्न लावायचा आहे. ही स्टफिंग जेव्हा तुम्ही कराल ना, मुलांना इतकं आवडेल ना, खूप टेस्टी लागतं आणि इझी, पटकन होण्यासारखी रेसिपी आहे. याला जास्त वेळ नाही लागत. तर आपल्याला बटर पॅनवर चांगलं गरम करायचं आहे. असे थोडे जरा बनवून घेते. तर आता बटर चांगलं पॅनवरती टाकून घ्यायचं, खाली लागायला नको ब्रेड. याचा जेव्हा तडका येतो ना बटरचा, तो एकदम मस्त वाटतो मला. दोनच गार्लिक, दोनच स्लाइस टाकते सध्या, पुरत नाहीये पॅनमध्ये.
चीज ठेवूया. आता याच्यावरती आपण ओरेगॅनो, चिली फ्लेक्स हे टाकलं की आपण थोडा वेळ झाकण ठेवायचं, बारीक गॅस ठेवायचा, कारण आपल्याला खालून क्रिस्पी करायचं आणि चांगलं शिजवायचं आहे. बघा आता कशा प्रकारे चीज मेल्ट झालेला आहे आणि किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे माझ्या चीज कॉर्न गार्लिक ब्रेडला. आता आपण एग सँडविचसाठी एग आधी बनवून घेऊया हाफ फ्राय. चला तर मग बनवून घेऊया. मीठ चवीनुसार, मसाला चवीनुसार. दुसऱ्यात आपण ब्रेड सँडविचला एग ब्रेड सँडविच आपण करतोय त्याचं आता तयारी. आधी आपण ऑनियन टाकायचं, थोडंसं याच्यामध्ये ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्समध्ये चांगलं फ्राय करायचं, त्याचा जरा कच्चापणा जाण्यासाठी थोडंसं मीठ जरा टेस्टसाठी, कारण ते आपण सँडविचची लेअर लावताना कांद्याला आणि ढोबळी मिरचीला काही टेस्ट नसते, मग ते मुलं आवडीने खात नाही. याची जर टेस्ट लागली ना कांद्यामध्ये सुद्धा तर खूप छान लागतं. आता आपण बटर टाकलंय, शिमला मिरची ऍड करायची, सिमला मिरचीला एक थोडासा कच्चापणा असतो, त्यामुळे तो कच्चापणा जाण्यासाठी थोडंसं आपलं याच्यावर सुद्धा आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसं अगदी नावाला चिमटीभर ओरेगॅनो आणि थोडंसं चिली फ्लेक्स. याचा तडका जो असतो ना तो एकदम टेस्टला एकदम इन्हॅन्स करतो, छान खुलून येतो टेस्ट ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्समुळे. हा थोडासा कच्चापणा त्याचा जाऊ दिला आहे आपण, म्हणजे खाताना क्रंची तर राहील पण ती थोडीशी शिजलेली पोटात जाईल आपल्या. बटर टाकायचं, त्याच्यावर ब्रेड टाकायचं, त्याच्यावर कांदा, थोडीशी एक लेअर टोमॅटो, त्याच्यावर शिमला, नंतर याच्यावर बीट. मुलांना खूप आवडतं, काहीतरी हेल्दी सुद्धा होऊन जातं आणि टेस्टी सुद्धा. बघा किती मस्त असा एक कलरफुल लेअर लागलेला आहे आपल्या सँडविचवर. त्याच्यावरती आपण याच्यावरती एक अंड टाकूया, नंतर एक ब्रेड, त्या ऑमलेटवरती अजून एक ब्रेड, त्यावर मोझरेला चीज येईल. मस्त हेवी आहे हा. एक सँडविच जरी खाल्ला ना मुलांनी, पोट चांगलं भरून जाईल. किती छान दिसतंय पहा. आणि मग याच्यावरती परत थोडंसं जास्त नाही, आम्ही खूप याचा वापर केलेला आहे, पण छान आहे. ओरेगॅनो छानच आहे, हर्ब्स आहेत ते एक प्रकारे. आता आपण झाकण ठेवूया. चला तर मग आता आपलं एक सँडविच तयार झालेलं आहे ते बघूया. वाव, चीज बघा कसं मेल्ट झालेलं आहे एकदम सुंदर प्रकारे. आता आपण ते सर्व करूया.
सो गाईज, कशी वाटली तुम्हाला आमची ही recipe cheese corn garlic bread and egg sandwich? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरायचं नाही हां, लवकर जाऊन आधी सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.